आणि लोकांची भावना मांडा ना. त्याच्या आईची त्या भ- गा- गांड्याची बाजू मांडता तुम्ही सगळे.
आणि आपण
तुम्हाला त्यांच्या आईची- तुम्ही त्यांची का बाजू घेता तर?
माझा स्वभाव माहिती आहे, बाजूला.
अरे दादा, ओ दादा, तो माझ्या
नाही नाही मारत नाही.
कानफाडा
ए, साहेब,
साहेबांचं काय ऐकतील? साहेबांचं काय ऐकायला तुम्ही?
हा, बसा बसा
बस
बसा बसा.
बस, शांत बस.
आमच्यात गट्स नसेल, आम्ही सांगतो मग.
कुठे बोलतो गट्स नाही.
अरे, असं कसं करतात? तुम्हाला असं काय धरून मारेल?
तुला बाजूला गेला. तुला बाजूला गेला, लक्षात ठेव. तुझा माझा वाद नाहीये.
मालकाशी बोलतोय हो, तुमच्या
मी. हा, तुम्ही
तुम्ही गांड्याची बाजू
त्याची महिला बरोबर
तू बाजूला राहायला पाहिजे.
आपण एकटी केलं, पण हे पण नाही.
सन्मानाने बोलायला पाहिजे ना महिलेशी.
तो महिलांशी पण तसा बोलतोय, गावाल्याशी पण तसा बोलतोय. हे आम्हाला महाराष्ट्रातून आम्हाला भीक देत नाही. तुझ्यासारखे भिकारी नसले तर निघून जा महाराष्ट्रातून.
म्हणजे आमचे पदाधिकारी येणार ना, आमची इज्जत काय? माझी इज्जत काय इथे?
काय तो?
अरे मला दोन मिनिटं पण नाही लागणार ठोकायला. बघायचंय का तुला? बघायचंय का? काय? मला ठोकायला दोन मिनिटं पण नाही लागणार. समजलं काय?
कॉन्ट्रॅक्टर मध्ये एक पण शब्द बोलला ना तर मारणार याला आम्ही. एक शब्द सुद्धा बोलायचा तर बसा.
माझा एक शब्द ऐकतील.
तुम्हाला याला ठोकायला एक मिनिटं पण नाही लागणार.
तुमचा सगळं बोलून तुम्ही बोलू नका, तुम्ही बोलू नका, आपण त्याच्याशी बोलू.
निर्णय काय घेणार?
बघा, कॉन्ट्रॅक्टरचा ऐकून
आपण सन्मानाने बसतो ना, बोलतो ना, महिलेची व्यवस्थित बोला. आमची इथे इज्जत काय? आमच्या पदाधिकारी येणार इथे बोलणार.
तुम्हाला आवडलं काय? तुम्ही
महिलांशी बोलताना आवडलं तुम्हाला का? त्या दुसऱ्या पहिल्या आहेत का? बाहेरच्या आहेत का ते? नाही ना.
अरे, हा वीस वर्ष काम करून घेणार आहे बाबा, असं बोलतो.
कामगारांना बोलतो येऊ नका म्हणून.
आणि साहेब, लॉकडाऊन मध्ये आम्ही एक दिवस घरी न राहता काम केलंय बिना
आपण टेबलवर मिटिंग केली ना.
बिना इन्शुरन्स.
तुम्ही सांगितलं इथे आले, सन्मानाने नाही बोला ना.
काय करायचं?
पालघर शहरामध्ये आमचे गोळे साहेब आले नाही, इथे आमची इज्जत काय मग?
काय करायचं या चाळीस लोकांचं?
हा?
आम्हाला कॉन्ट्रॅक्टर बरोबर बोलायचं नाही.
तुझं उत्तर तेच आहे का? काय बदली होत नाही तुझ्या.
आम्हाला कुठल्याही कंत्राटदाराला बोलायचं नाही आम्हाला तुमच्यावर. तुम्ही सांगा त्याला.
सांगा ना तुम्ही तुम्ही काय सांगताय बोला त्याला.
असं नसतं.
मग बोला ना, तो बोलतोय तुमच्यावर टाकतोय.
सोल्युशन काय तुम्ही निघायला पाहिजे.
सोल्युशन निघायला पाहिजे.
तुम्ही होय. तुम्ही जरा
उत्तर ऐकायला
हा, बोला ना.
तो उत्तर तुमच्याकडे मागतोय. उत्तर द्या, नाही तर तुम्ही साईडला होणार.
हा, तुम्ही द्या ना.
तुम्हाला तुम्ही जबाब द्यायचा का?
सोल्युशन करायचं असेल तर बोलायला हवं ना.
चालू तुम्हाला बोल- बोलायचं तुमच्याकडे उत्तर.
दोन मिनिटं. तुम्ही जर या चाळीस लोकांना कामाला घेतलं ना, आमचं काहीच नाही, बरोबर ना? चाळीस लोकांना कामाला घ्या, आमची काही अडचण नाही. तुमची कंपनी चालून द्या, कंपनीला पाहिजे ती मदत माझ्या इथे स्थानिक पदाधिकारी करते. तुम्ही गेली तरी चालेल, पण हे स्थानिक पद स्थानिक कामगार बाहेर नाही राहिले पाहिजे.
सर, तुम्हाला विचार म्हणजे विचारतो तुम्हाला, अं, दुसऱ्या कंपन्यांमध्ये ऍडजस्ट वगैरे केलं तर चालेल का?
पण ते राहणार कसे?
वीस वर्ष काम केलं इकडे
दोन- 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 माझं ऐका. या चाळीस कामगारांपैकी जे जायला तयार असतील आमचं काही अडचण नाही, ठीक आहे? जे करायला ज्यांना जायचं नाहीये त्यांना इथे करून द्या. त्यांना वाटत असेल त्यांच्या गावाच्या जवळ काम येते, कंत्राट देतो. तुम्ही त्या चाळीस पैकी ज्यांना जा- दोन मिनिटं रे, एक मिनिट, ज्याला ज्याला जायचं असेल चाळीस लोकांपैकी ज्यांना घराच्या जवळ मिळत असेल तुम्ही त्यांना देऊ शकता, पण ज्यांना जायचं नाही त्यांना कंपनीमध्ये तुम्हाला ऍडजस्ट करावं लागेल.
आम्ही
मी त्यांना सांगितलं परमनंट साठी पण तुम्हाला मी घेऊन जातो.
माझं काय बोलतोय, ज्याला जायचं आमचं काहीही अडचण नाहीये.
तुमच्या कंपनी ठेवा, त्यांच्या इच्छा असेल तर त्यांच्याकडे ठेवा.
ते पण काय
उद्या तो मालक सांगेल ना, तो तुमच्या अंगावर टाकतोय, कंपनी तुमची तर नाहीये ना. दोन- तुम्हाला तुम्हाला दहा हजार तुम्हाला दहा हजारावरती पाचशे रुपये जास्त तर भेटत आणि तुम्हाला मिळालेच पाहिजे.
ढाल करतोय ना.
स्थानिक लोक कं- हे तुम्हाला मिळाले पाहिजे.
मिळाले पाहिजे.
पण तो जर ज्या ॲटिट्यूडने बोलत असेल पाचशे रुपयासाठी तो यांना काय वेटीच धरतोय कंत्राटदारांना? विकत घेतले का या लोकांना, दहा लोकांना? मराठी माणूस आहे, मागे लागला ना तर अंडरवेअर काढून मारेल, लक्षात ठेव.
सर, त्यांचे एक एक बोलू का आता? त्यांचे वडील खरोखर सांगतो.
मला माहिती आहे ना. अरे थांब ना, दोन मिनिटं.
त्यामुळे त्यांचे प्रॉब्लेम मध्ये
अरे त्याचा ॲटिट्यूड असंच आहे. किती लोकांच्या, चाळीस लोकांच्या घरी प्रॉब्लेम आहे रे?
एका महिलेच्या वड- नवरा वारलाय काल.
साहेब, माझं साहेबांना माहिती आहे, मी आज
तरी ते आले.
हो, म्हणजे सगळेच अडचणीत आहेत ना.
मी आज कुठल्या प्रॉब्लेम मध्ये
त्या बाई- त्या बाईचा-
अहो, लोकांमध्ये आपण सरळ बोलतो ना.
मग त्यांना बोलायला पाहिजे ना शिस्तीत.
त्यांचा नवरा वारला तरी ते आले, असं होत नाही ना.
असं बोलून काय सोल्युशन तर काढायला लागेल की नाही? अरे बोला, काय
काय सोल्युशन काढणार आहे मला सांगा. याच्यामध्ये मला काही, मी अजूनही बोलतो, चाळीस मध्ये ज्या कामगारांना तुमच्यावर राहायचं ते राहतील. तुम्हाला जर वाटलं घराच्या बाजूलाच कुठेतरी त्यांना कंपनीमध्ये लावताय, आम्हाला काही अडचण नाही. फक्त कामगार बेरोजगार राहायला नाही पाहिजे.
आमच्या वर्कर- आमच्या वर्कर
मी त्यांना तीन आठवड्यापूर्वी हात जोडून सगळ्यांना मीटिंग घेतलं होतं, घेतलं होतं की नाही?
हम्म.
हा, काय सांगितलं? हा, काय सांगितलं ताई?
ताई ताई एक
एक मिनिट थांबा, बोला.
ताई, काय सांगितलं? काय सांगितलं? थांबा ताई, काय सांगितलं?
त्याला बोलू दे.
ऐका हो एकाने.
एकेकाने बोला.
काय सांगितलं?
मला दोन मिनिटं मनीषाला पूर्ण बोल.
हा, बोला बोला. हा, असं- हा, बोला.
सगळं माझी फाईल दाखवली, काय काय आपल्या कंपनीच्या समोर प्रॉब्लेम आहे, एफडीएचे प्रॉब्लेम आहे, मंत्रालयामध्ये हिअरिंग चालू आहे एफडीएची, त्याच्यानंतर एफडीएची ऑडिट पण झाली, इलेक्ट्रिसिटी बिल भरायचे पैसे बाकी आहे, बँकाचे पैसे बाकी आहे, रॉ मटेरियलचे कॉन्फिडन्स नाही, सगळं त्यांना फाईल उघडून हे जे म्हणतात ना चड्डी काढून मारणार, चड्डी काढून चड्डीमध्ये किती होल आहे सगळं दाखवलं. सावे साहेबला पण दाखवलंय. कामगार सावे साहेबची रिक्वेस्ट म्हणून मी सगळं कामगारांना भेट पण केलं. मी घाबरत नाही. सकाळी त्या शनिवारी त्यांचा फोन आला होता की सगळ्या कामगारांना तुमची परिस्थिती जी आहे सगळं नीट सांगा. मी आलो सकाळी, त्यांना नीट सांगितलं, प्रेमातून बसून समोर समोर त्याला हात जोडून सांगितलं, तुम्हाला कुठे पण नोकरी हवे ते मालकाकडे जावा, तुम्ही माझा फोन नंबर घ्या आणि तिकडून मला फोन लावा, मी कामगारांना तुमचे रेफरन्स देऊ सेटला आणि सांगू की तुमचे काय प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम माझा आहे, माझं वेगळं वेगळं पैशाचे प्रॉब्लेम आहे, त्या म्हणून कंपनी चालत नाही. सांग- सांगितलं सुजाता.
पण आमची तर लिस्ट पाठवली ना.
त्यांची लिस्ट पाठवली.
एक एक बोला, एक एक बोला.
आमची दुसऱ्या कंपनीत लिस्ट पाठवली काय ना, कोणाला घ्यायचं नाही कामाला या कंपनीतला माणूस.
हे कोणी पाठवली रे?
हा.
लिस्ट हे तू पाठवली माझं चोत. आई झवळ्याचे नाव टाकतोच.
थांब दोन मिनिटं, पुढे वा.
माझं दोन मिनिटं झाली नाही. त्यांनी म्हणाले, साहेब तुमच्या कोणी लोकांनी, अतुल कुठे आहे? अतुल पण इकडे होता त्या दिवशी मीटिंगमध्ये. अतुलने सांगितलंय सर्व कामगारांना मी स्वतः रेफरन्स देणार. मी सांगितलं मी स्वतः रेफरन्स देणार. अतुलने एक अ, मुलगी क्यूसीची लड़की को रेफरेंस देके नौकरी भी दिलाया. तो हम जो बोले है हवे में नहीं बोले, करके दिखाया.
ऐक दोन मिनिटं. तुला एवढी काळजी आहे कामगारांची, बरोबर बोलतोय हा, त्याला काळजी आहे. कामगार नोकरीला लागेपर्यंत शेवटचा कामगार तू पगार चालू ठेवायचा, चालेल तुला?
ते आता नाही म्हणते.
बरोबर ना?
हो, बरोबर, बरोबर.
शेवटचा कामगार चालू, तुला एवढी काळजी आहे ना? ऐक ऐक, मी तुला सांगतो ना, तुझा एक तुझा एक मॅनेजर त्यांच्यावर पाठव दुसऱ्या कंपनीमध्ये, जोपर्यंत नोकरी लागत नाही, दोन वर्ष नाही लागली तर दोन वर्ष त्या लोकांना बसून जायचं.
हो, बरोबर आहे.
चालेल?
मान्य आहे.
ॲटिट्यूड ते असं आहे की आम्ही इकडेच बसणार, ते ॲटिट्यूड चेंज करायला लागते.
तुझा ऍटिट्यूड केलास का एवढ्या वेळा चेंज तू?
मी केलं.
हा?
बोलायची पद्धत
दिसते दिसते ना मला.
एक मिनिट, तुम्ही म्हणते ना बायकोला बोलायला मला फेवरेट नाही. सुजाता, आज तक किसी लड़की को मैंने गाली गलौज किया कंपनी में?
नहीं किया.
नहीं. आप कभी भी मेरे कैबिन में आए, कभी बोला मत आओ?
नहीं, आपने बोला है, कभी भी मेरे दरवाजे खुले ही रहेंगे, ऐसे ही बोले.
करेक्ट है.
तो अभी क्यों बंद किया फिर?
एक मिनट, कभी भी आप आए हैं, कभी भी मैं आपको धक्का मार के बाहर निकाला, गाली दे के बाहर निकाला?
नहीं.
तो अभी क्यों?
प्रेम से रखा हमेशा.
हाँ, रखा है ना.
आप मेरे को स्टेयरकेस पे कभी मिलेंगे, मैं कैसा पूछता है तब्येत बरोबर कसा आहे तुम्ही विचारते मी तुम्हाला.
आता सर बाथरूम
अरे पण आज ते कामगार रस्त्यावर आले ना.
सर एवढं होतं ना, आता बायकांची बाथरूम बंद केली यांनी सोसायटीमधून.
पाणी बंद केलं.
पाणी बंद केलं.
सोसायटीला सांगून.
तुम्ही कामगार, हे बाबा, मला तुझे फाईल नाही बघायचे रे. प्रत्येक मालक सगळ्या लॉसमध्ये दाखवतो. हे असं आणून ठेवायचं आणि लॉसमध्ये दाखवायचं.
गाडीला त्यांचं पेट्रोल जे वापरतो, रक्त म्हणून पेट्रोल वापरतोस तू.
माझा दरवाजावर किती एमपीडब्ल्यू आहे?
दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब. अरे दोन मिनिटं. तुम्हाला कधी चाळीस लोकांना बस किंवा साडेतीनशे लोकांना बसून पगार दिलाय नाही? काम होतं.
पहिले तीन तीन महिने द्यायचा पण.
नाही नाही, तू लोन काढलं, तू कर्जबाजारी झाला, कामगारांना विचारून कर्ज घेतलं. तुम्ही जे आठ तास काम करता त्याचा तुम्ही याच्याकडनं पैसे घेता, पीएफ पण देत नाही, ते पण देत नाही. ह्या लोकांनी तू- कर्जबाजारी ह्या लोकांनी केलं तुला.
एक मिनिट, पाठीमागे बसून पण मी पैसे दिलेले आहे.
किती दिवस बसून दिलेले आहे?
दिलेले आहे.
किती दिवस?
कधी?
कामगारांना अजिबात माहिती नाही. आणि तू बोलतो ना, हे काम लेडीज लोकांना बाहेर काढण्यासाठी तुमचं लेडीज लोकांचं बाथरूम बंद केलं तुम्ही. आता न कळत म्हणजे बाथरूम बंद झालं, तुम्ही कंपनी देणार नाही म्हणून.
आणि आम्ही कंपनी समोर बसायचे ना, तिकडे पण ते यांना सांगून दिलं की बसून
बसून दिलं नाही.
आणि दशरथ आहे, आणि तीन लोकांना सांगितलं, माझं तिकडे आहे कामगार, जगा आहे, तुम्ही या. ते म्हणाले नाही, आम्ही इकडे बसायचं.
अरे इथेच बसायचं म्हणजे एवढ्या वर्ष काम करणार.
एवढ्या वर्ष काम केलं, बसणारच ना आम्ही.
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब. एवढ्या वर्ष तू कंपनी चालवतो, कंपनी लॉस मध्ये आहे, तू का नाही बंद केली रे?
बाबा, हे कसं मी चालवते ना ते माझा.
मग ह्यांचं पण तेच आहे, जिथे काम करतो ना तिथेच काम पाहिजे. तू ही कंपनी सोडून का नाही दुसऱ्याला विकली?
सामासाहेब, कॉन्ट्रॅक्टमध्ये पाठीमागे आफ्रिकाचं कामा जेव्हा होतं तेव्हा आम्ही तीन शिफ्ट चालवत होतो. आता आफ्रिकाच्या कामा नाही मिळत, आता आम्ही आलं एक शिफ्टवर, तर बाकीचे दोन शिफ्टाने काय गोष्ट काय?
अरे युनियन लागलेल्या दिवशी कशी काय धंदा चालू
साहेब, युनियनच्या तुम्ही जे म्हणते ना घटनाचे दिवस, त्या दिवशी कंपनीमध्ये फक्त दीडशे लोक होतं, पाठीमागे आमच्याकडे चारशे लोक होतं. तुम्ही जे म्हणते ना की त्या दिवशी काय झाली घटना, कंपनीचे ग्राफ स्लोप मध्ये आहे.
अरे मग त्याच दिवशी कशी काय झाली?
आपलं लेटर आलं, आपलं लेटर आलं त्या दिवशी आम्हाला बाहेर. आपलं लेटर आलं.
त्या दिवशी लेटर आलं, त्याच दिवशी.
बोलू द्या मला, सगळं तुमचे उत्तर मिळेल. मला बोलू देणार तर उत्तर
अरे बोलून यांचा घर चालणार नाही रे. तू दिवसभर ते सभा मंडप बांधशील, आम्ही काय ऐकून घ्यायचं काय तुला?
मला दिवसभर नाही करायचं.
किती दिवस तुम्ही बाहेर आहे? दीड महिने. हे बोलायला कुठे होतास तू?
भर पावसामध्ये तीन दिवस होतो.
सांगितलं, तुमच्यासाठी मी कुठे पण जायला तयार, तुम्ही इकडे बसू नका.
कुठे- कुठे?
त्याला एक मिनिट थांबा. त्याला हात जोडून मी सांगितलं, आप अच्छा करेंगे, पूरा पूरा कुदरत आपके लिए अच्छा करेगा. बोला की नहीं सुजाता?
आम्ही तर एवढ्या चांगलंच केलं.
नहीं बोला की नहीं बोला? सुजाता, हाथ जोड़ के क्या बोला? आप अच्छे रहेंगे, कुदरत आपके लिए अच्छा करेगा. बोला था की नहीं बोला था?
पण मी काय सांगते, एवढे सातत्य आलं.
फक्त तू हा नाही तो ना सांग.
आपण चार महिने नाही पेमेंट दिलं तरी आम्ही साथ दिले.
हे त्याच्यामध्ये कामगार पण त्याच्यामध्ये आई दोन मिनिटं, पारेख नाही नाव पारेख आहे ना?
हे तुम्हाला
पराग, पराग, पराग. हे कामगार बोलतात की जर काम नसेल तर आम्ही अजून एक दोन महिना थांबायला तयार आहे, बरोबर आहे? पगार नको पण काम पाहिजे आम्हाला.
मी काय म्हणते साहेब, कामगार आणि कॉन्ट्रॅक्टर त्याला रोज सांगते, तुम्हाला कुठे जायचं, आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. ते ते-
कधी पण दिलं.
वीस वर्ष एका ठिकाणी काम केलं आणि दुसरीकडे
वीस वर्षांनी दुसऱ्याकडे जाणं कसं जाणार?
आणि यांचा नाही नाही दोन मिनिटं, यांचा वीस वर्षाचा हिशोब कोण देणार रे?
आमचा पीएफ पण नाही बनणार.
वीस वर्षाचा हिशोब कोण देणार?
वीस वर्षाचा हिशोब
सगळं कॉन्ट्रॅक्टर सॉल्व्ह करायला
दोन मिनिटं.
हा.
निलेश बाजूला.
आता बोला साहेब. आता contractor आता- आता बोला
तुम्ही कंत्राटदार तुम्ही देणार का वीस वर्षाचा यांचा सगळा हिशोब?
ते त्याला नवीन
उद्या उठून तुमच्या घरात येऊन बघतो.
दोन मिनिटं.
आता तुझं बंद झालं, आता कॉन्ट्रॅक्टर बोला.
हिशोब कोण देणार?
वीस वर्षाचा
वीस वर्षाचा हिशोब कोण देणार सांग?
देणार कॉन्ट्रॅक्टर.
देणार तुम्ही सगळे?
हो, देणार.
कोण कॉन्ट्रॅक्टर द्यायला तयार आहे?
कोण देणार?
बोला पहिले येऊन
कोण देणार आहे?
सगळं देणार.
हो तरी बोल.
अरे त्यांच्या तोंडातून काय निघत नाही विचार.
बोला.
हा बोल.
हा बोल.
बोल रे.
बघा ना, लक्षात ठेवा तुम्ही हा बोलताय.
वीस वर्षाचं लक्षात ठेवून बोला हो.
कोण देणार?
नाही नाही जेवढा वर्ष
जेवढे वर्ष झाले
जेवढी सर्व्हिस असेल तेवढा हिशोब. नाही, नाही.
दोन मिनिटं. कुठल्याही कामगाराला आमच्या जास्त हरामचे पैसे तुझे नको आहे. जेवढ्या वर्ष काम केले तेवढ्या वर्षात त्यांना हिशोब पाहिजे, बरोबर ना? मग तेवढ्या वर्षात हिशोब मिळाला पाहिजे. जबाबदारी कंत्राटदार घेतात का विचार?
हो.
विचार ना.
घेऊन जा साहेब.
ये ये लोग बोलते नहीं थे ना, तुमको बोल दीजिए ना, वो बाकी का रहेगा तो हम लोग ये करते बैठ के. त्यांचे ते आता ते सा- साहेबांना पण ते लोकांनी मिसगायडन्स करून आणलेत ना.
नाही नाही, माझं म्हणणं काय दोन मिनिटं.
कायदेशीर नाही.
अजून चार वेळा मिटिंग घेऊ, मला काही प्रॉब्लेम नाही.
साहेब, तुमचा वेळ पण जास्त एवढीच
मला काही नाही, काम- कामगारांसाठी मी दिवस रात्र काम करणारा माणूस आहे.
बरोबर आहे.
अजून काही अडचण नाही. तुम्ही हिशोब कधी देणार ते मला सांगा.
बरोबर.
हो, चालेल, चालेल, चालेल.
चालेल ना हिशोब? हिशोब काय देणार सांगा.
चालेल चालेल आम्हाला.
त्याला बसून एक एक कॉन्ट्रॅक्टर जवळ बसून घ्या, आजच बसून घ्या. किती वर्ष केलं?
आज दोन मिनिटं बरा, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर इथे आहे ना, रुपेश दळवी साहेब इथे बसून घेतील.
बसा.
आता लिस्ट बनवा.
बनवा.
रेकॉर्डिंग चालू आहे. त्यांनी सांगितलंय की मी हिशोब देतो म्हणून, बरोबर ना? आणि सगळे हिशोब कंत्राट देणार म्हणून कंत्राटदारांची सगळ्यांची रेकॉर्डिंग होते. उद्या तुम्हाला गावात जायचं, त्यावर विश्वास आहे तुमचा?
मी घाबरत नाही, मी हो म्हणाले.
अरे तू भाई आहे, साहेब.
किती दिवसात किती दिवसात देणार? किती दिवसात देणार?
साहेब, आज हिशोब करून घेऊ.
हा. दोन मिनिटं थांबा.
पंधरा दिवसात
आपण एक हप्त्याची मुदत घेऊ अजून.
नाही नाही, कशाला तो बोला ना, दोन मिनिटं.
आजच करतोय ना.
तो आज तो- दोन मिनिटं, तो आज करतोय. तो बोला पंधरा दिवसात पैसे देतो.
मिळेल.
पंधरा दिवसात त्यांचे पैसे आणि पंधरा दिवसात या कामगारांना नोकऱ्या, ही कंत्राटदार म्हणून तुमची जबाबदारी आहे, बरोबर आहे?
साहेब, माझं तर एका ठिकाणी काम आहे तर मी तर दुसऱ्या ठिकाणी कुठे बघणार साहेब?
आता बोलले ना आम्ही adjust
साहेब, माझं एका
मिळेल.
मिळेल ना?
हो, मिळेल.
हा, ठीक आहे, चला.
आणि माझं इच्छ- माझी एक इच्छा आहे, मला वाटतं की ज्यावेळेला समजा साहेब सांगतो का हिसाब द्यायचा तर मला साळवे साहेब इथे असायला पाहिजे.
नाही, नाही, सगळेच असणार.
नाही, नाही, मला बाकीचा तर बाकी साहेब सांगतो.
मी तुम्हाला सांगू
साळवे साहेब
मी तुम्हाला सांगू, या पालघर जिल्ह्यामध्ये, बोईसर जिल्ह्यामध्ये एमआयडीसी मध्ये चुकीचा पायंडा पडला या कामगारांनी, आपल्या या मालकांनी कामगारांसाठी, की कोणाचा पीएफ कट नाही करायचा, कोणाचा ईएसआयसी कट नाही करायचा. आणि कंत्राटदार म्हणून पण तुम्ही तुमचे पीएफ चे पैसे ह्याच्याकडनं घ्या ना.
चुकी आपली ती.
नाही, साहेब, काय
शेवटी आपला भाऊ किंवा आपली आई असेल किंवा कधीतरी काही कधी काळामध्ये कोणाकडे कामगार म्हणून गेले असतील ना.
तर कामगाराचा पण विचार करा ना, ह्यांना काय बरं पडते.
मग साहेब, मी सातपाटीला जायचं, माझ्या घरी यायचं, माझ्या सातपाटीच्या तिकडे लेडीज, सातपाटीला ते लेडीज आहेत, त्यांना काय माहिती बरं आपली
तुम्हाला पुढे तुम्ही पण कंत्राट घेताना भोईसरमध्ये, पालघरमध्ये कंत्राटदाराला प्रत्येकाला सांगा की तुम्ही मालकाकडनं पीएफ आणि ईएसआय कट करून घ्या. उद्या कामगाराला लागलं बिलं जबाबदार कोण?
कधी काय प्रॉब्लेम झाला तर साहेब, हॉस्पिटलचा पूर्ण कंपनी
पंधरा दिवसामध्ये शाह, पंधरा दिवसामध्ये यांचा हिशोब झाला पाहिजे. आणि परत हिशोब हे करणार की तू करणार ते पण एकदा सांग मला.
हेच पैसे देणार, कसं पैसे तिकडे येणार ते मी बघतो.
हा ठीक आहे, चालेल. नाही दिले तर-
ते साहेबांना शब्द.
नाही जबाबदारी तुमची लक्षात ठेवा सगळ्या लोकांची.
बोला कॉन्ट्रॅक्टर, आताच बोला काय ते साहेबांसमोर.
काय पण डिसिजन.
साहेब, हिशोब करून बाकीच्यांना पण जॉब
जॉब कंत्राटदार बोले ना आम्ही देतो म्हणून.
आणि मग टॉर्चर वगैरे करणार पण
नाही, नाही, नाही,
नाही, नाही, साहेब, हे बघा, हे-
असं एक फोन केलाय का तुम्ही?
ही जबाबदारी माझी, मी बोललो की नाही?
साहेब, मी काय होतो, आता माझी गोष्ट आहे का, यांचा जो काही हिशोब असेल ना द्यायला तयार आहेत, बरोबर. ऍटलिस्ट यांना ह्याच कंपनीत काम असा नसणार, दुसऱ्या आमच्या दुसऱ्या कामं
आता
ही जबाबदारी ही जबाबदारी आमच्या स्थानिक मनसेच्या
जातात. त्यांच्याकडे आम्ही पाठवू.
ठीक आहे, ठीक आहे.
पालघर बोईसर मधले पदाधिकारी घेतील.
ओके, ओके, ठीक आहे, ठीक आहे.
तुमच्यावर कसं कोऑर्डिनेशन करून राहिलं. चला.
ठीक आहे.